मंडळी, संसदेत मोदी सरकार विरुद्ध इंडिया आघाडीचे विरोधक, थिएटरमध्ये डंकी विरुद्ध सलार आणि सोशल मीडियावर संदीप माहेश्वरी विरुद्ध विवेक बिंद्रा या तीन रायव्हलरीची चर्चा सध्या देशात सुरू आहे. आता बाकी दोन घटनांचं समजू शकतो, पण जी दोन माणसं लोकांना भांडू नका, वाईट गोष्टी इग्नोर मारा असं मोटिवेशन ज्ञान देत होती त्यांच्यातच आता कळवंडी का लागल्यात? बरं निस्त्या कळवंडी नाही, पार पोलीस कंप्लेंट, लीगल नोटीस पर्यंत गोष्टी गेल्यात. पण एकेकाळचे जिगरी दोस्त अचानक कट्टर शत्रू कसे काय झाले? काय आहे सोशल मीडियावर पेटलेला संदीप माहेश्वरी विरुद्ध विवेक बिंद्रा हा वाद? त्यांच्या फॉलोअर्सनी आता दोघांच्या बाजूनं रान का तापवलंय? सगळंच सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर नेहमीप्रमाणे मुळापासून मुद्द्याला हात घालू, म्हणजे हे संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा नेमके कोण आहेत हे जाणून घेऊया. भावांनो, संदीप माहेश्वरी यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ते देशातील एक प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहेत. 2010 पासून त्यांची मोटिवेशनल भाषणं सोशल मीडियावर व्हायरल आहेत. देश विदेशातले लाखो लोक त्यांचे चाहते आहेत. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर त्यांचे चॅनल्स व प्रोफाईल्स असून आज करोडो लोक त्यांना तिथं फॉलो करतात. ते अनेक सेलिब्रिटींच्या मुलाखती घेतात. तर दुसरीकडं डॉक्टर विवेक बिंद्रा यांचं सुद्धा प्रसिद्ध यूट्यूबर, बिझनेस कोच आणि मोटिवेशनल स्पीकर म्हणून मोठं नाव आहे. त्यांची सोशल मीडियावर भयंकर हवा आहे. दरम्यान विवेक बिंद्रा हे स्वतःला बिझनेस गुरु म्हणवतात. त्यांचे यूट्यूबवर अनेक चॅनल्स आहेत. ते लोकांना मार्केटिंग आणि व्यवसायाच्या टिप्स शिकवतात. तसंच ते देखील अनेक सेलिब्रिटींच्या मुलाखती घेतात. आता इतकं सगळं गुडी गुडी असताना मग अचानक असं काय झालं की हे दोन मोटिवेशनल स्पीकर जे लोकांना आपलं आयुष्य आपण कसं कंट्रोल केलं पाहिजे हे शिकवायचे, तेच आपल्यावरचं कंट्रोल हरवून बसले? तर ऐका, मॅटर सुरू झाला 11 डिसेंबरला. त्या दिवशी संदीप माहेश्वरी यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याचं टायटल होतं बिग स्कॅम एक्सपोज्ड. आता त्या व्हिडिओत काय होतं तर त्यामध्ये संदीप माहेश्वरी यांच्या सेमिनारला आलेल्या एका मुलानं एका कथित घोटाळ्याचा उल्लेख केला. तो म्हणाला की मी एका प्रसिद्ध यूट्यूबरचा कोर्स विकत घेतला होता, पण त्या कोर्समधून मला वर्थ it माहिती मिळाली नाही, माझे पैसे वाया गेले आणि ही गोष्ट इंडियात ठिकठिकाणी सुरू आहे. इथं समजून घेण्यासारखा मुद्दा म्हणजे त्या मुलानं कुणाचंही नाव घेतलं नव्हतं. तोच मुद्दा क्लिअर करताना संदीप माहेश्वरी यांनी सुद्धा कुणाचं नाव न घेता स्कॅमबद्दल वक्तव्य केलं. ते म्हणाले की बिझनेस कोर्सच्या नावाखाली लोकांकडून पैसे लुटण्यास सांगितलं जात आहे. अभ्यासक्रमाच्या नावाखाली लोकांकडून लाखो रुपये घेतले जात असल्याचं सांगण्यात येत आहे, पण त्या बदल्यात लोकांना त्या कोर्सेसचा काहीच फायदा मिळत नाहीये. ते अभ्यासक्रम खरेदी करणाऱ्यांना कसलाही वर्थ it परतावा देत नाहीत. त्यांचा तो big scam exposed video upload झाल्यानंतर जबरदस्त व्हायरल झाला आणि स्टॉप स्कॅम बिझनेस हा हॅशटॅग सोशल मीडियावर ट्रेंड होऊ लागला. दरम्यान त्या व्हिडिओतले आरोप यूट्यूबर विवेक बिंद्रा यांनी स्वतःवर घेतले.
त्याचं नेमकं काय कारण होतं ते अद्याप मात्र कळू शकलेलं नाही आहे. त्यानंतर विवेक बिंद्रा यांच्या लीगल टीमकडून sandeep maheshwari यांना व्हिडिओ हटवण्यासाठी एक लीगल नोटीस पाठवण्यात आली. त्यानंतर मग दुसऱ्याच दिवशी sandeep maheshwari यांनी यूट्यूब कम्युनिटी पोस्टमध्ये असा दावा केला की काही लोक माझ्या टीमवर तो व्हिडिओ हटवण्यासाठी दबाव आणत आहेत. दरम्यान त्या पोस्टनंतर विवेक बिंद्रांनी एक पोस्ट करत sandeep maheshwari यांना खुलं आव्हान दिलं की मी कोणताही स्कॅम करत नाही. जर तुमच्यात गट्स असतील तर मला तुमच्या चॅनलवर बोलावून माझ्याकडून सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्या. मला कधीही ओपनली बोलवा, मी चर्चेला तयार आहे, असं बिंद्रा म्हणाले. तेवढ्यावर न थांबता विवेक बिंद्रा यांनी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून sandeep maheshwari यांच्यावर अनेक आरोप केले. तसंच येत्या काळात आपण संदीप माहेश्वरीचा पर्दाफाश करणार असल्याचंही त्यांनी व्हिडिओत सांगितलं. पुढं बिंद्रा यांनी लाईव्ह करून आपल्यावरचे सगळे आरोप नाकारले आणि म्हणाले की sandeep maheshwari यांच्या चॅनलवर व्ह्यूज मिळवण्याचा हा एक चांगला मार्ग होता. संदीप माहेश्वरींच्या बिझनेस मास्टरी कोर्सवरील व्ह्यूज कमी होत होते, त्यामुळे लोकांचे लक्ष त्यांच्याकडे वेधण्यासाठी त्यांनी असं काहीतरी केलं. मी कोणताही घोटाळा करत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पुढं बिंद्रा म्हणाले की त्यांनी आजपर्यंत कोणालाही लुबाडलं नाही. तसंच आपण संदीप माहेश्वरीला कोणत्याही कायदेशीर कारवाईची नोटीस पाठवली नसल्याचाही त्यांनी उल्लेख केला. म्हणजे मागच्या काही काळापासून संदीप माहेश्वरींच्या व्हिडिओजना व्ह्यूज येत नव्हत्या, म्हणून त्यांनी मुद्दाम ही कॉन्ट्रोव्हर्सी सुरू केली असा आरोप बिंद्रा यांनी माहेश्वरींवर केला. दरम्यान एकमेकांवर बरेच आरोप प्रत्यारोप केल्यानंतरही प्रकरण थांबलं नाही. त्यानंतर sandeep maheshwari यांनी पुन्हा एक व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर अपलोड केला आणि त्या कथित घोटाळ्याविरोधात FIR दाखल करण्याचं आणि सोशल मीडियावर ट्रेंड सुरू करण्याचं तरुणांना आवाहन केलं. ते म्हणाले की आता हे युद्ध सुरू झालंय, तुम्ही कोणाकोणाला धमक्या देऊन बोलण्यापासून रोखाल, तुमचा स्कॅम उघड झालेला व्हिडिओ डिलीट करण्यासाठी तुम्ही कोणाकोणाला भाग पाडाल. दरम्यान sandeep maheshwari यांनी व्हिडिओ डिलीट करण्यास नकार तर दिलाच, उलट त्या घोटाळ्याबाबत लोकांना पुढे येऊन उघडपणे बोलण्याचंही त्यांनी आवाहन केलं. ते म्हणाले की ज्या तरुण तरुणींना त्या स्कॅमची झळ बसली त्यांनी पुढे येऊन तक्रार दाखल करावी. तसंच व्हिडिओमध्ये त्यांनी कोणत्याही कोर्स, प्रोडक्ट्स किंवा सर्व्हिसेसच्या फीबद्दल RBIचे जे काही नियम आहेत त्या नियमांची परिपत्रकं दाखवली आणि बिंद्रांच्या योजनांना साप स्कॅम असं म्हटलं. त्यानंतर त्यांनी #स्टॉप विवेक बिंद्रा हा हॅशटॅग सोशल मीडियावर ट्रेंड करण्याचं आणि त्यात RBI, ED यांना टॅग करण्याचं आवाहन केलं आहे, जेणेकरून सरकारी संस्थांचं त्या स्कॅमवर लक्ष जाईल आणि ते त्या प्रकरणी काहीतरी कारवाई वगैरे करतील. त्याचा परिणाम म्हणून आता स्टॉप विवेक बिंद्रा हा हॅशटॅग फेसबुक, यूट्यूब, एक्स आणि इंस्टाग्रामवर भयंकर ट्रेंड होत आहे. लोक ED आणि RBIला टॅग करून पोस्ट टाकत आहेत. पण मग आता त्या कॉन्ट्रोव्हर्सीचं पुढं काय होणार? मंडळी, sandeep maheshwari आणि विवेक बिंद्रा दोघी आपापल्या ठिकाणी अत्यंत प्रतिष्ठित व्यक्ती आहेत.
तशी दोघंही समजूतदार देखील आहेत. त्यामुळे थोडक्यात आटापलं तर त्यांच्यासह त्यांच्या फॅन्ससाठी हे ते चांगलं होईल. पण सध्या दोघांचा आवेश बघता इतक्या दोघं कमीपणा किंवा माघार घेतील असं वाटत नाही. हे भांडण लय लांबपर्यंत चालणार असं दिसतंय. आता ते दोघं मिळून हे प्रकरण कसं हाताळणार याकडं मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. पण एक गोष्ट आहे, या सगळ्या राड्यात लोकांना मोफत एंटरटेनमेंट मिळतंय एवढं नक्की. बाकी संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय? बिंद्रा यांच्यावरील स्कॅमचे आरोप खरे आहेत का sandeep maheshwari मुद्दाम त्यांच्या कॅरेक्टरवर चिखलफेक करतायत? या लढाईत तुम्हाला कोणाची बाजू पटली, sandeep maheshwari की विवेक बिंद्रा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.